जरा ये.
बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे काय? मराठीतच बोललो ना, काय म्हणाल्या?
हे काढा की पहिला. ते याचं सी पी हे लहानपण आहे रे.
ज्ञान पण नाही, विद्या पण नाही, ती घेण्याची गोडी पण नाहीये, बुद्धी असून डोकं चालत नाही, मी त्याला माणूस कसं म्हणू? अरे अठराव्या शतकामध्ये, अठराव्या अठराशे साठ साली, सॉरी अठराशे साठ साली त्यांनी एवढी जबरदस्त वैचारिक क्रांती निर्माण केली. गुलामीचं दुःख नाही तेही त्या समजत नाही, माणुसकीही कळत नाही, तयास मानव म्हणावे काय? गुलामीचं दुःख नाही. गुलामी आपण घेऊन जातोय, ती गुलामी आहे हे मला माहित नाही, कारण ती गुलामी आहे ती शोधण्याची माझी पात्रता निर्माण झाली नाही, म्हणून मी गुलामी आनंदानं स्वीकारतोय. गुलामीचं दुःख नाही तेही त्या समजत नाही, माणुसकीही कळत नाही. मी माझ्या पत्नी सुरेखाला म्हणालो, <clears throat> लग्न झाल्यानंतर महिलाच्या महिलांच्या गळ्यामध्ये काय असतं? सौभाग्याचं, आ जोरात बोला की, सौभाग्याचं लेणं. महिलांच्या गळ्यामध्ये सौभाग्याचं लेणं असेल ते असलंच पाहिजे, चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल काही दुमत नाही, ज्याच्या त्याच्या बघण्याची दृष्टी वेगळी. लग्न झाल्यानंतर महिलांच्या गळ्यामध्ये सौभाग्याचं लेणं आणि पुरुषाच्या गळ्यामध्ये म्हशीचं लोटणं, काहीतरी पाहिजे की नाही दगडूशेठ? महिलांच्या गळ्यामध्ये असू दे सौंदर्याचं प्रतीक म्हणून. आपणाला जी विचाराचं सौंदर्यशास्त्र पेरलं ते फक्त महात्मा बसवण्णाने बाराव्या शतकात पेरलं विचाराचं सौंदर्यशास्त्र. तुमचं दिसण्यातलं सौंदर्य किती महत्वाचं हे जे ह्यापेक्षा तुमचं विचाराचं सौंदर्यशास्त्र, नीतिमूल्य, तुमचं आचरण, तोंडात साखर डोक्यावर बर्फ आणि पायात ढिंगरी हे फक्त म्हणण्यासाठी नव्हतं, तर त्या काळामध्ये आमच्या महात्मा बसवण्णांनी हा आदर्श दाखवून दिला कृतीतून, कृतीतून, कृतीतून. बोलणारे भरपूर असतात. आज एक प्रतिज्ञा घेऊ आपण. या प्रतिज्ञेमध्ये पहिल्यांदा मी माणूस आहे हे लक्षात घ्यायचं. मला समाजामध्ये काम करत असताना पंचदान करायची पण माझी तयारी पाहिजे. वेळ, पैसा, बुद्धी, कौशल्य आणि परिश्रम, पंचदान हे सुद्धा महात्मा बसवण्णांच्या तत्वज्ञानातून शिकलोय. महात्मा बसवण्णांच्या तत्वज्ञानातून बारावं शतक, त्या बाराव्या शतकामध्ये जा काय म्हणतात त्याला, विचाराचे आणि ज्ञानाचे लोकांच्या एवढ्या जाणीव आणि नेणीवा सुद्धा नव्हत्या, पण त्या ठिकाणी विचाराचे बदल त्यांनी घडवून आणले. आज आपणाला या व्याख्यानमालेच्या दृष्टीनं समजून घ्यावं लागेल. मला सुद्धा आता बोलण्याच्या मर्यादा आहेत. बोलण्याच्या मर्यादा सगळ्या कलमांची माहिती मी देणार नाही. दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना मोफत माहिती मिळते, त्यांना एक रुपया द्यायची गरज नाही. पण दारिद्र्य रेषेचं कार्ड चालू असलं पाहिजे. जर दारिद्र्य रेषेचं कार्ड जर जुनं असेल आणि ते आत्ता जर वापरला तर तुमच्यावर शासनाचा महसूल बुलवडा बुलव बुडवला म्हणून गुन्हा दाखल होईल. कायदा झाला म्हणून कागदोपत्री पुढारी भरपूर आहेत, कागदोपत्री घोडे नाचवणाऱ्यांची संख्या खूप आहे, परंतु माहिती अधिकार सामूहिकपणे टाका. आमच्या शिरोळमध्ये स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळण्यासाठी शंभर माहिती अधिकाराचे अर्ज सामुदायिकपणे दाखल. लोकशाही बळकटीकरणासाठी माहिती अधिकाराचा वापर. आमच्या शिरोळमध्ये प्रदूषण होत असेल, रस्ते गटारीच्या कामासाठी किती निधी आला, मंजूर किती झाला, मागणी किती केली, मंजूर किती झाला आणि खर्च किती झाला. रस्त्याचं मोजमाप करत असताना सुद्धा माहिती अधिकार कायदा म्हणतो, अरे जा, ते रस्ता चांगल्या दर्जाचा झालाय का, तपासणीचे तंत्र आणि मंत्र माहिती अधिकारात दिले आहेत, नमुने तपासण्याचे अधिकार माहिती अधिकारात दिलेले आहेत. अठरा अठरा नोव्हेंबर दोन हजार अठरा नाही सॉरी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठराचा शासन निर्णय आहे. शेवटचं वाक्य सांगतो, त्यानंतर दोन गोष्टी सांगून थांबतो. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठराचा शासन निर्णय आहे, कोणत्याही कागदावर काही लिहू नका, माहितीचा अधिकाराचा अर्ज देऊ नका, परंतु दर सोमवारी कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये दुपारी तीन ते पाच वाजेपर्यंत जायचं आणि त्यांना सांगायचं सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सतरा दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार मला तीन ते पाच वाजेपर्यंत मोफत माहिती बघायचा अधिकार आहे. आमचे अनेक कार्यकर्ते सामूहिकपणे जातात, आमच्या बचत गटातल्या महिला सामूहिकपणे जातात आणि ते त्या जाब विचारतात. त्या अधिकाऱ्यांना कायदेशीच माहिती नसते. मला जी आर दाखवा, सोबत जाताना जी आर घेऊन जातात. अरे पण आता मला द्यायला वेळ नाही. कायदा सांगतोय दर सोमवारी तीन ते पाच वाजेपर्यंत मोफत माहिती बघण्याचा अधिकार आहे. हा प्रयोग शिरोळमध्ये सुरू करा, चांगल्यासाठी सुरू करा. कुणाचं तरी अद्दल घडवायची म्हणून किंवा त्यानं माझं काम केलं नाही म्हणून कायद्याचा वापर तेवढा करू नका, नाही तर याचं बघून घेतो मी, लय माहिती अधिकार टाकतो आता. अशा पद्धतीनं तुम्ही करू नका. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगतो की तुम्ही मंडळी आत्ताच्या लोकशाहीमध्ये परवा निवडणूक झाली, मताचा अधिकार पार पाडला.
लोकशाहीमध्ये लोकशाही सुरक्षित राहिली तरच सगळे कायदे सुरक्षित. लोकशाही आणि संविधान सुरक्षित राहिलं तर सगळे अधिकार सुरक्षित. तुमचा सन्मानानं जगण्याचा अधिकार सुरक्षित, माझ्या आया बहिणींना सुरक्षित वातावरण, जाब विचारण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला सुरक्षित. निवडणूक झाली चार जून नंतर, हुकुमशाही का लोकशाही? परत बोलवायला मला संधी मिळेल का दगडूशेठ? काय होय किंवा नाही? लोकशाही जिवंत राहणार का नाही? हात वर करून होय म्हणा की, बळजबरी नको. लोकशाही जिवंत राहणार ना? तुम्हीच तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि आहे त्या ठिकाणी आपण एक प्रतिज्ञा घेऊन थांबूया. किती वाजले? त्यात बोलण्यासारखं होतं का? पण ठीक आहे, आहे त्या ठिकाणी उभा राहा. माझ्या प्रत्येक कार्यक्रमाचा शेवट एक प्रतिज्ञेने असतोय. सर्वांनी उभा राहायचं. ज्याला उभारता येत नसेल त्यांनी आहे त्या ठिकाणी बसायचं. उजवा हात आपल्या डाव्या खांद्याला लावा. सर्वांनी उजवा हात डाव्या खांद्याला लावले. जेवण आहे त्यामुळे आवाज कमी येता कामा नये. या ठिकाणी कोणीही मूक बधीर नाहीये. माझ्या पाठीमागं म्हणायचं, महात्मा बसवण्णा किंवा महात्मा बसवेश्वर यांच्या विचाराची क्रांती तेव्हा प्रतिज्ञेतून आहे. माझ्या पाठीमागं सगळे म्हणायचं. पाठीमागं आवाज येतो सर्वांना? ओके. हे शेवट आहे. प्रतिज्ञा घेऊन मी माझं मनोगत संपवणार आहे. बरेचसे मुद्दे राहून गेले. कधीतरी कार्यशाळेला मला रणधीर सर बोलवतील, रणदिवे सर बोलवतील, त्यावेळेला बघू. माझ्या पाठीमागं म्हणा, मी, अरे यार आवाज मोठा यायला पाहिजे. <clears throat> मी स्त्री आहे याचा मला अभिमान आहे. पुरुष माझा सहकारी आहे. आम्ही दोघे समान आहोत. हे जग ना माझ्या एकटीचे ना त्याच्या एकट्याचे. हे जग आम्हा दोघांचे आहे. ते सुंदर चांगलं बनवून पुढच्या पिढीच्या हातात द्यायचे नाही. अरे बापरे, परीक्षेत पास झाला. पुढच्या पिढीच्या हातात द्यायचे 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 आहे आहे. धन्यवाद, नमस्कार.
थांबा की, भोजन करून जायचं आहे. दररोज घरात घरात वैतागतात, इथलं जरा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थितीमध्ये आदरणीय विस्ताराधिकारी, ज्येष्ठ विस्ताराधिकारी दीपक कामत साहेब हे उपस्थित झाले. त्यांचं पृथ्वीराज यादव साहेब स्वागत करतील. धन्यवाद शाहिन शेख सर. आपण अगदी हा माहिती अधिकार हे पुस्तक आपल्याकडे इथं उपलब्ध केलेलं आहे. ते आपण कोणाला पाहिजे त्यांनी आश्रमाच्या मते करता शंभर रुपये फक्त त्याची देणगी केलेली आहे, कारण चांगल्या गोष्टीसाठी शंभर रुपये देणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. तर धन्यवाद शाहिन शेख सर. आपण आज जे व्याख्यान दिलं सर, आज आपण जे व्याख्यान दिलं त्याचं साधे साधे उदाहरणं आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. सर, पेपरमध्ये वाचत असताना एक उदाहरण वाचलं, ते सांगणं क्रमप्राप्त आहे. बेंगलोर महानगरपालिकेपासून एक माणूस आमच्यासारखा दररोजच जात होता. बेंगलोरची महानगरपालिका म्हणजे बेंगलोरचं नाक असं समजलं जात होतं आणि सगळा रंग उडला होता. शाहिन शेख सरांच्या सारखा एखाद्या कार्यकर्त्याचं त्यानं व्याख्यान ऐकलं आणि त्यानं जाता जाता शाहिन शेख सर महानगरपालिकेमध्ये अर्ज दिला की सदरची महानगरपालिका केव्हा केव्हा रंगवली आणि त्याचं बजेट किती खर्च पडलाय. ती दिवसामध्ये माहिती देण्याचा जो उद्देश असतो, ती दिवसामध्ये माहिती द्यायच्या अगोदर ती महानगरपालिका रंगवून झाली होती. म्हणजे एक रुपयाचा कागद तुमच्या शहरातील एखादी गोष्ट कशी चांगली करू शकतो हे जे एक साधं उदाहरण आपल्याला मी सांगितलं. आणि शाहिन शेख सर, आपण शासकीय योजनेविषयी बऱ्याच गोष्टी सांगितला. आपल्या आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडत असतात, परंतु फक्त मला कोणतरी सांगायला पाहिजे आणि मी काम करायला पाहिजे असं अशोकदादा आपण म्हणतो. तर एक साधं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना नावाची योजना महाराष्ट्र सरकारनं आणली होती आणि त्या काळामध्ये इथं शिरोळमध्ये अनिल पिसे म्हणून जे भेळ विकणार होते त्यांचे वडील अपघातामध्ये वारले होते. त्याचबरोबर एक मगदूम म्हणून अर्जुनवाडमधले एकटे व्यक्ती शिर्डीला भाजीपाला विकायला जात असताना गाडीवरनं जाताना वारले होते. आपण वाचलं होतं म्हणून त्यांना फोन करून सांगितले की तुम्ही तलाट्याला सांगून पंचनामा करून शासनाकडे कागदपत्र सबमिट करा. आणि त्यांनी तलाट्यामार्फत तहसीलदार ऑफिसकडे सगळी कागद दिली होती. तहसीलदारांनी वर पाठवली होती की नाही कुणाला माहीत नव्हतं, परंतु ही मयत झाल्यानंतर सुद्धा दोन वर्ष एकही रुपया शासनाचा शाहिन शेख सर त्यांना मिळाला नव्हता. त्या दोघांना मी अर्ज द्यायला लावला, पंचायत तहसीलदार ऑफिसमध्ये गेलो आणि त्या दोघांच्या नावे अर्ज केला की माझ्या वडिलाचा मृत्यू झाल्यानंतर पंचनामा केलेली कागदपत्र तहसीलदार मार्फत वरिष्ठ कार्यालयाकडे कोणत्या तारखेला पाठवली होती? त्यावेळी पहिल्यांदा तुम्हाला अर्ज कोण द्यायला लावला असा प्रश्न विचारला तहसीलदार ऑफिसात, तर ह्या सरांनी द्यायला लावला म्हणून सांगितलं. मला बोलवलं, सर तुम्हाला काय काम असतंय का नाही म्हणून मला विचारलं. मी म्हणलं माझा बाप वारला असता किंवा तुमचा बाप वारला असता तर एखाद्या रुपयाची जर मदत मिळते, ती जर मदत मिळवायची नसेल तर आपण माणूस म्हणून जगायला लायक नाही असं सांगितल्यानंतर तिथे जे क्लार्क होते त्यांनी सांगितले सरांना कुठली कुठली कागदं पाहिजेत ती सगळी झेरॉक्स काढून द्या. त्या दोन्ही व्यक्ती मयत झाल्या होत्या, त्यांची सगळी कागदपत्र झेरॉक्स काढून सर मी घेतली. आणि माननीय शरद पाटील आता ह्यात नाहीत, पदवीधरचे आमदार होते, त्यांना ती सगळी कागदपत्र आणि त्या दोन्ही व्यक्तींना घेऊन गेलो त्यांच्या घरातल्या आणि त्यांना लक्षवेधी प्रश्न सर विचारायला लावला. ही घटना सांगणं का गरजेचं आहे? तर महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती बाबासाहेब कोपेकर होते. महाराष्ट्र सरकारनं यादव साहेब महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर जेवढी नावं होती तेवढा सगळा नावानिशी जेवढ्या दोन रुपये किंवा पाच रुपये जो हप्ता बसतो वर्षाला तेवढा आयसीआयसीआय लोंबार्ड कंपनीकडे भरला होता. मग आयसीआयसीआय लोंबार्डच्या लक्षात काय आलं की एक पन्नास कोटी रुपये शासनानं आमच्याकडे हप्ता भरलाय, परंतु पन्नास कोटीपेक्षा जास्त मदत द्यायला लागत्या. तर बाबा कोपेकरांच्या समोर लक्षवेधीला ज्यावेळी हा प्रश्न गेला, माननीय शरद पाटलांनी विचारला, आम्ही कागदपत्र दिली होती त्या आधारे, त्यावेळी बाबा कोपेकर सरांनी आयसीआयसीआय लोंबार्डच्या मुख्य जे ऑफिसर होते ह्या देशाचे, ज्यांनी हा हप्ता भरून घेतला होता त्यांना बोलवलं, तुम्हाला ह्या लोकांना मदत द्यायला अडचण काय? तर तो एम डी काय म्हणला की साहेब हप्ता जेवढा भरला त्यापेक्षा जास्त मदत द्यायला लागते, ही योजना खऱ्या अर्थानं फसल्या आमच्या दृष्टिकोनातून. बाबा कोपेकरांनी एका शब्दामध्ये त्यांना सांगितलं विधानसभेमध्ये, तुम्हाची योजना फसली का हे मला माहित नाही, सर्वसामान्य जनतेचा पैसा हप्ता म्हणून महाराष्ट्र सरकारनं आपल्या कंपनीकडे पैसा भरलाय, त्यांना मदत व्याजासकट जर तुम्ही आठ दिवसाच्या मध्ये जर दिला नाही तर तुमचं आयसीआयसीआय लोंबार्डचं विम्याचं जे लायसन आहे ते आम्ही रद्द करण्याचा ठराव विधानसभेमध्ये करतो. तर ह्या आठ दिवसामध्ये सर अशी गोष्ट झाली की ज्या पिशेंना आपण अर्ज द्यायला लावला तर त्यांना एक लाख रुपये मिळणार होते, व्याजासकट एक लाख बहात्तर हजार रुपयाचा चेक त्यांच्या घरी मिळाला. मगदूम म्हणून जे अर्जनवाडचे होते त्यांना एक लाख रुपये मिळणार होते, एक लाख पस्तीस हजारचा चेक मिळाला. ह्या दोघांनाच मिळाला असं नाही सर, पंचवीस हजार लोकांना महाराष्ट्रातल्या शेतकरी अपघात विमा योजनेचे जे वंचित होते त्यांना मिळाला. फक्त जाता जाता एखादी गोष्ट केल्यानंतर ह्या गोष्टी होतात हे सांगण्यासाठी हा मोठेपणाचा भाग नाही, फक्त समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टी जाता जाता जर तुम्ही केला तर लोकांना मदत करू शकता. अशा अनेक गोष्टी आयुष्यामध्ये आपण करत आलोत, म्हणून खऱ्या अर्थानं सर शाहिन शेख आपण आज तुम्हाला का आपण बोलवलं, एकटे शाहिन शेख ह्या लोकशाही वाचवायला पुरणार नाहीत किंवा छोटू यादव पुरणार नाहीत किंवा हे मनोज रणदेव पुरणार नाहीत. इथं बसलेल्या माझ्या भगिनी आहेत त्या सगळ्या खऱ्या अर्थाने हे लोकशाही वाचवण्यासाठी कार्य करणार आहेत. आणि मग जसं तुम्हाला माहितीचा अधिकार दिलाय, मग सर जाता जाता एकच मिनिट का उदाहरण सांगतो. नांदायला आलेल्या घरामध्ये किती संपत्ती आहे, किती सोनं आहे, किती नाणं आहे हे समजून घेण्याची वृत्ती माझ्या भगिनीकडे असते. परंतु ज्या घरामध्ये राहतो त्या घराचा रस्ता, गल्लीचा रस्ता असू दे, त्या शेताला मिळणारा रस्ता असू दे, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं खऱ्या अर्थानं लोकशाही सुदृढ करण्यासाठी आवश्यक आहे. तर आजपासून माझ्या महिला भगिनी आणि माझे पुरुष मंडळी आपल्या अधिकाराचा वापर करतील त्यावेळी खऱ्या अर्थाने हे व्याख्यानमाला यशस्वी झाली असं आम्ही समजतो. तर हे व्याख्यानमाला करत असताना आपण बक्षीस योजना सर ठेवली आहे आणि बक्षीस ज्यांनी आपली नावं त्या बॉक्समध्ये टाकलेत त्यांना सुद्धा कवा एकदा आमचं बक्षीस मिळतंय आणि काल मिळाले त्यांना कवा एकदा आम्हाला सर देतात असं खऱ्या अर्थानं उत्सुकता आहे. विचारपीठावर असलेल्या सर्वांच्या हस्ते कालच्या बक्षिसाचे वितरण होईल आणि नंतर आजच्या बक्षिसाचा ड्रॉ काढण्यात येईल. तर कालच्या बक्षिसाची जी नावं आहेत ती मला इथं हां तर काल ज्यांना पुस्तकं दहा मिळालेली आहेत त्यामध्ये त्यांनी पडदिशी इथे येऊन उभं राहायचं आणि मान्यवरांनी त्यांना पुस्तकं द्यायचे आहेत. वेदिका वर या. मयुरी अनिल माळी नाव वाचतो इथं फक्त या भाग्यश्री दत्तात्रय कागले, इंदुबाई कुंभार, गायत्री मनोज कुंभार, अर्चना बाळगोंडा पाटील, तन्वी रविराज हिगाना, शोभा कुंभार, शर्वरी अमोल शिंदे. या लवकर पटपट पटपट. दोन दोन त्यांच्या सगळ्यांच्या हातात द्या. आता या. हा टाळ्या वाजवा. उद्या आपल्याला बक्षीस मिळायचं असेल तर दुसऱ्यासाठी टाळ्या वाजवायला पाहिजे. हा बा घेऊन लगेच पुढे जायचं.
समोर बघा. पहिलीचे चौथीचे विद्यार्थी सुद्धा ऐकणं आवश्यक आहे म्हणून शाहिन शेख सर त्यांना इंग्रजी डिक्शनरी आपण देत आहोत. तर पहिली ते चौथीचे विद्यार्थी विहान दीपक खडके. विहान, हा हा सर द्या द्या. नाही ते डिक्शनरी नव्हते, पुस्तक द्या. डिक्शनरी नाही, डिक्शनरी तिची नाव आहे, तिचे साधं पुस्तक द्या ते. आणि कालचं एक बक्षीस राहिलं होतं डिक्शनरीचं पहिली ते चौथी, हिरेमठ, अमोल हिरेमठचे चिरंजीव, लवकर या. पाचवी ते दहावी एक डझन वया दे देण्यात येत आहेत. स्वरा राहुल फल्ले. युवतीने ऐकणं गरजेचं होतं म्हणून dress material Bhagyashree Kagle, Bhagyashree Kagle dress material आहे. कामत साहेब द्या. जोरात टाळ्या वाजवा. आणि दान दिल्यानंतर परत लगेच कसं मिळते त्याचं कालचं उदाहरण आमचे बुशिंगे आज अन्न दासोही करणार आहेत. त्यांच्या घरातल्या सारिका बुशिंगे वहिनी ह्यांना साडी बक्षीस मिळालेली आहे. म्हणजे दान दिलं की लगेच दुसऱ्या बाजून घराकडे येतंय, म्हणून दान द्यायला शिकायचं असतंय. तर यादव साहेबांना विनंती करतो की साडी द्यावी त्यांना, साडीचं बक्षीस. म्हणजे उद्यापासून दान देणाऱ्याची संख्या वाढायला पाहिजे. हा, आता ज्याची आमच्या महिला भगिनी चातकानं वाट बघत आहेत आणि मगाशी शाहिन शेख सर म्हणले की तुम्हाला कोण आणले त्यांना बघतो असं जी भाषा असते, तर माझ्या महिला पाच दिवस संध्याकाळी स्वयंपाक करत नाहीत, त्यामुळे रणदेव सरांना कोण जर बघाल तर ह्या सगळ्यात पहिला आघाडीवर असणार आहेत. तर पहिला महिलांचं जो ड्रॉ आहे साडीचा तो मान्यवरांनी काढावा मी त्यांना विनंती करतो. हा हा त्यातलं महिला काढा, एक काढा, एक एकच एकच साडी आहे. साडीचे दुकानदार दहा साड्या द्या म्हणून देणं झालं, बघायला पाहिजे होतं मला.
जिजाबाई पाटील, टाळ्या वाजवा. जिजाबाई पाटील उभा राहा. काकू काकू उद्या द्यायचं आहे. हा, युवतीमधलं काढा ड्रेस म्हटलं, युवतीमधलं काढा, युवतीमधलं धनंजयराव काढा, युवतीमधलं. ते महिलाच इथे इथे काढायचं, एकत्र करायचं परत. हम्म. श्रुती संजय माळकर, अभिनंदन. ह्याच्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्याच काढा, इंग्रजी डिक्शनरी आहे. हा, सचिन काढा. हे बाहेर. अनुष अनुशीला बोशिंगे तिसरी, अंशुला. हा बघा, त्यांच्याच घरात ज्यांनी दान दिले त्यांच्याच घरात अनेक बक्षीस गेले, त्यामुळं लक्षात घ्या. अंशुला बोशिंगे, टाळ्या वाजवा. येतात तिसरीच आहे.
हात हात वर करा. अजून दोन आहेत बा, पाचवी ते सहावी.
हा, पाचवी ते दहावी एक डझन वयाचं काढायचं, तुम्ही साहेब काढा.
हे काढा, तात्या काढतो शेवट, पुरुष काढतो
हे नाही परत काढायचं आहे. अन्विता अमोल कुंभार, इयत्ता सहावी, कुंभार, अन्विता कुंभार. अजून
आणि ऐक शेवटचा पुरुष तात्या तात्या. हॅलो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खंड आहे सेव ग्रुपच्या वतीनं पुरुषांना,
त्याला फोन दे, फोन
ज्यांना बाबासाहेब कळला त्यांना जग कळतंय. सुरेश संभाजी खडके, सुरेश संभाजी खडके उभा राहा. बघा हे नाही का, हा हा सुरेश खडके, त्यांचं अभिनंदन करा.
फोन बंद आहे हो, फोन लावलाय.
ही सगळी बक्षिसं उद्या देण्यात येतील.
झालं काय? हां, सगळ्यात एक. हा, हॅलो, हा साहेब नमस्ते. हो, ड्रिंक ड्राईव्ह झालं एवढं. जी झालं.
प्रत्येकाने दोन दोन काढा, दहा पुस्तकं आहे ते.
जी जी साधिका जी, ओके, thank you.
दोन द्या, तो पण पुढली दोन काढा.
दोघं काढ, दोन काढा पाहिजे.
हा दोन. हा,
ती काढू देतो
वैष्णवी बाळासो खडके, अभिनंदन. जरा जोरात वैष्णवी उभा राहा. राजवर्धन रवींद्र माळी,
तुम्ही सेव्ह करा ते
आणि देतोय, लिहायलाच देतोय. समीक्षा उमेश मेंढे, हा अभिनंदन, टाळ्या वाजवा. हिराबाई बापूसो कुंभार, हिराबाई बापूसो कुंभार उद्या, हा अभिनंदन. उद्या यायचं आहे काकू, येताना दहा जणींना घेऊन यायचं आहे. साईराज विजयकुमार पट्टणशेट्टी, हा अभिनंदन हित आहे. हा कार्यकर्ताचा आपला दररोज काम करतोय. आराध्या महेश कुंभार, हा अभिनंदन. आराध्या हात वर कर की बाळ. हा सुशीला कुंभार, सुशीला कुंभार, हा आजी आहेत बघा, आज हॉटेल आहे त्यांचं, चहा प्यायला उद्या जायचं सगळेजण त्यांच्या हॉटेलात. ओम विवेक फल्ले, ओम विवेक फल्ले, हा अभिनंदन. हा मान्यवरांना बसा असं मी विनंती करतो. दोनच मिनिटं. सुरुवातीला ज्या सूचना सांगितल्या त्या परत एक दोनच मिनिटामध्ये सांगतो. पंधरा तारखेला जी मिरवणूक आहे त्या पंधरा तारखेला मिरवणूक आहे, कोणी जागेवर उठू नका काकू. अकरा हजार एकशे अकरा हे समाजाचं ही त्याची रथाचे हे लावलेले आहे, त्याच्यावर आपण जास्तीत जास्त रकमा देऊन इथं बसलेल्या माझ्या महिला भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या सासू सासऱ्याचा, आई वडिलाचा बहुमान वाढवावा. एक वेळ ह्या वर्षी सोनं घेतलं नाही तरी चालेल, खरं उद्या एक पंचवीस हजार रुपये देऊन आपण सवाल बोलावा असं मी तुम्हाला कमीत कमी पंचवीस हजार रुपये तर सवाल व्हावा असं मी विनंती करतो. उद्या साडेसात ते सव्वा सात ह्या काळामध्ये तो सवालाचा कार्यक्रम होणार आहे. तर उद्या ज्यांना ज्यांना मी मगाशी सांगितलं की सातशे सत्तर जातीपैकी कोणी त्या रथामध्ये बसलं तरी चालतंय असं मी मगाशी सांगितले. कोणी सवाल बोलला आणि सर्व तालुका असू दे किंवा महाराष्ट्रातला कुठला पण असू दे, शिरढोणचे आजोबा तुम्ही पण बोलला तरी पण चालतंय, कारण का हे सगळं आपण बसवेश्वरांच्यासाठी करतो. तर उद्या साडेसात ते सव्वा सात ह्या दरम्यान आपल्याला तो सवालाचा कार्यक्रम होईल. आणि उद्याचं जे व्याख्यान होणार आहे ते अक्का महादेवीचा जीवन संघर्ष या विषयावर राजा माळगी सरांचं व्याख्यान होणार आहे. भीमराव पाटील जे व्याख्याते येणार होते काही तांत्रिक गोष्टीमुळं येऊ शकणार नाहीत. आणि उद्याचं जे व्याख्यान आहे ते अतिशय अप्रतिम असं माळगी सरांचं व्याख्यान होणार आहे, तर त्यासाठी आपण उपस्थित राहावं. आज शाहीन शेख सर असू द्यात, यादव साहेब असू द्यात, तात्या पाटील असू द्यात, कामत साहेब असू द्यात, धनाजी चुडमुंगे असू द्यात, आमचे सचिन माळी सर असू द्यात, त्याचप्रमाणे आपण सर्वजण अगदी वेळेत येऊन खऱ्या अर्थाने या व्याख्यानाची शोभा वाढवला आणि जाताना फक्त विचार घेऊन जाण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण ही मोहीम राबवलेली आहे. सोळा वर्षामध्ये सर पहिले व्याख्याते तुम्ही आहात की म्हणजे मुस्लिम व्याख्याते, मला सांगायला अभिमान काय वाटतोय की शिवाजी महाराजांवर एक हजार व्याख्यान देणारे आणि आज खऱ्या अर्थानं माहिती अधिकारावर फक्त पानसरे साहेबांनी एक हजार व्याख्यान शिवाजी कोण होता सांगतो म्हणल्यानंतर ज्या पद्धतीने झालं त्याच्यापेक्षा जास्त खऱ्या अर्थानं पुरोगामी चळवळीतील लोकांचं संरक्षण करणं खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि भविष्यामध्ये कोणतंही सर कुठल्याही कार्यकर्त्यावर संकट येऊ दे, आम्ही सगळेजण दिवस रात्र तुमच्यासाठी उपलब्ध असू अशी ग्वाही शिरोळ शहराच्या वतीने देतो आणि आजचं हे व्याख्यान संपलं असं जाहीर करतो. आणि सगळ्यांनी जेवल्याशिवाय जायचं हा. आणि आम्हाला अभिमान वाटतोय की शाहिन शेख सर शिरोळचे जावई आहेत, सगळ्यांनी जेवल्याशिवाय जायचं नाही. ह व्यासपीठावर विचारपीठावर बसलेलं सगळ्यांनी भोजन केल्याशिवाय जायचं नाही. माहिती अधिकाराचं पुस्तक ज्यांना पाहिजे त्यांनी इथं इथं स्टेजवर घे.